गड नदीच्या कालावल खाडी किनारी दोन्ही बाजूला भरतगड व भगवंतगड ही दुर्गजोडी वसलेली आहे. कोल्हापूरकर छत्रपती व सावंतवाडीकर सावंत यांच्यात सतत लढाया होत असत. इसवी सन 1701मध्ये फोड सावंतांनी कालावल खाडीच्या दक्षिण काठावर मुसुरी गावात भरतगड किल्ला बांधल्यानंतर प्रत्युत्तरादाखल कोल्हापूरकर छत्रपतींनी कालावल खाडीच्या उत्तर काठावर भगवंतगडाची उभारणी केली. इसवी सन 1747मध्ये हा किल्ला सावंतांनी जिंकला. पुढे तुळाजी आंग्रेंनी किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. इसवी सन 1818मध्ये गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. मालवण तालुक्यातील भगवंतवाडी हे भगवंतगडाच्या पायथ्याचे गाव आचरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ला टेकडीवर बालेकिल्ला, खाली परकोट अशा दोन भागात विभागला असून भगवंतगड गावातील शाळेजवळून जाणारी वाट गडावर जाते. गडाचा दरवाजा पूर्णपणे नष्ट झालेला आहे. या ठिकाणी गडाची शिल्लक असलेली तटबंदी पाहायला मिळते. गडावर उंच चौथऱ्यावर भगवंतेश्वराचे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला तुळशी वृंदावन असून याच्या बाजूला एक लहान चौथर आहे. मंदिरापाठीमागे गडाचा महादरवाजा असून दरवाजाच्या आत असलेल्या पहारेकऱ्यांची देवड्या शिल्लक आहे. गडाची तटबंदी आजही शिल्लक असून गडावर झाडी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. गडावरून खाली येऊन खालीकडे जाताना तटबंदीतील बुरुज पाहायला मिळतात. तसेच उद्ध्वस्त दरवाजाचे अवशेष निदर्शनास येतात. संपूर्ण किल्ला सुमारे 4 एकरावर पसरलेला असून एक तासात पाहून होतो.